फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. विट्याच्या या सुपुत्राला मिळणार मोठा पुरस्कार. पुणे येथील मातंग साहित्य परिषद यांचा प्रतिष्ठेचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राष्ट्रीय वाङ्मय पुरस्कार 2025साठी ज्येष्ठ कवी साहित्यिक यांच्या कवी डॉक्टर किरण भिंगारदेवे या संपादन कविता संग्रहाची निवड. प्राचार्य डॉक्टर राजेखान शाने दिवाण व प्राध्यापक डॉक्टर शोभा चाळके या ज्येष्ठ विचारवंतांच्या समीक्षणातून या निवडक कवितांचे संपादन झाले आहे. समाज प्रबोधन व बुद्ध बुद्धातिक मानवतावादी समता स्वातंत्र्य न्याय बंधुत्वाची नाळ जोडणारी समाजमनीचे प्रबोधन करीत खऱ्याला व खोट्याचा पडदा फाडून सत्य उजेडात मांडणारी कवी किरण भिंगारदेवे यांची कविता प्रचंड सामाजिक, शैक्षणिक स्वातंत्र्याच्या अजोड इतिहासावर भाष्य करीत देशभक्तीचा दोहा विनंत विद्रोहाचे लेणे लिहून जाणीवांचा पाठपुरावा करीत समाजमनाची बूज राखीत अनेक सामाजिक प्रश्नावर लिहिली आहे. त्यांच्या गाजलेले राष्ट्रप्रेमाचे अनेक परिस्पर्श मुद्दे घेऊन जन्मलेल्या समाजमनाचा तथागत भगवान गौतम बुद्ध, लहुजी साळवे, सत्यशोधक अण्णाभाऊ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सत्यशोधक प्रथम लेखिका मुक्ता गणबा साळवे, स्वातंत्र्यरक्षक महाराणी अहिल्यादेवी होळकर, बिरसा मुंडा, बहुजन नायक बोधिसत्व ज्ञानकुंड डॉक्टर बाबासाहेब तथा भीमराव आंबेडकर, संत रोहिदास, आरक्षणांचा जन्मदाता राजर्षी छत्रपती शाहूराजे, रयत संरक्षण छत्रपती शिवाजीराजे, क्रांतिसिंह नाना पाटील, भगवान महावीर, महाविचारवंत बसवांना यांच्या विचारांचा सत्वांश कवी डॉक्टर किरण भिंगारदेवे यांच्या निवडक कवितेने मराठी साहित्य समृद्ध झाले असून त्या काव्यांचा गर्भाशयाची दखल घेऊन मातंग साहित्य परिषदेने कवी भिंगारदेवे यांचा पुणे येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राष्ट्रीय वाङ्मय पुरस्काराने सन्मान करण्याचे योजले असून पद्मश्री गिरीशजी प्रभुणे व राज्यसभेचे माननीय सदस्य डॉक्टर विनयजी सहस्त्रबुद्धे व मातंग साहित्य परिषदेचे संस्थापक माननीय प्राध्यापक डॉक्टर धनंजय भिसे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा बहुमान दिला जात आहे. डॉक्टर किरण भिंगारदेवे यांच्या या उत्तुंग भरारीने विटेनगरीच्या साहित्यात मानाचा तुरा रोवला गेल्याने त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, विटा.
कलश मंगल कार्यालय, विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयींयुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.